ठाकरे गटाचे नेते अमोल कीर्तिकर यांची आज ईडी चौकशी झाली. तब्बल 7.5 तासानंतर कीर्तिकर बाहेर आलेले आहेत. खिचडी घोटाळ्याप्रकरणी त्यांना दुसऱ्यांदा समन्स बजावण्यात आल्यानंतर ते आज चौकशीसाठी हजर राहिले होते. जवळपास 7.5 ते 8 तास त्यांची चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर ते बाहेर आलेले आहेत. ठाकरे गटाचे उमेदवार कीर्तिकर यांच्या अडचणीत वाढ होताना दिसते. आज 7.5 तास चौकशी झालेली आहे. कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी त्यांची आज ईडी चौकशी झाली. त्यांची उमेदवारी जाहीर होताच त्यांना ईडीकडून समन्स बजावण्यात आलं होतं. त्यानंतर दुसऱ्यांदा समन्स बजावण्यात आल्यानंतर ते आज हजर झाले. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, आज अमोल कीर्तिकरांची ईडी चौकशी झालेली आहे, काय अधिक माहिती मिळते या चौकशीबाबत?
याच्या आधी समन्स बजावलं होते, दुसऱ्या समन्स नंतर आज त्यांची जवळपास 7 तास ईडीने चौकशी केलेली आहे. 7 तासानंतर आता अमोल कीर्तिकर बाहेर पडलेले आहेत. पुढची तारीख त्यांना देण्यात आलेली आहे. एकंदरीतच जेव्हा अमोल कीर्तिकर आले होते तेव्हा कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली होती आणि त्याचबरोबर लोकसभेची निवडणूक जे वारे वाहत आहेत आणि त्याचा हा भाग आहे असे आरोपही करण्यात आले होते. परंतु आज 7 तास सखोल तपास करण्यात आला, त्याची तपासणी करण्यात आलेली आहे. कागदपत्र वगैरे जी काही गोष्टी होत्या, ज्या गोष्टी त्यांच्या संदर्भात तपासणी झालेली आहे समजते, प्राथमिक माहिती समोर येते आणि पुढची जी तपासणी असणारे काही दिवसातच त्यांना पुढच्या तारखेला बोलवण्यात येणार आहे. परंतु आज जी माहिती होती 7 तास जी पूर्ण जी चौकशी झाली, त्या चौकशीमध्ये त्या संदर्भातले जे कागदपत्र आहेत त्या संदर्भात सर्व आज माहिती गोळा करण्यात आलेली आहे आणि पुढे मात्र प्रॅक्टिकली त्यांच्याशी चौकशी केली जाणार आहे. पण आज कागदपत्री तपास झालेला आहे.
नक्कीच अमोल कीर्तिकरांची आज ईडी चौकशी झालेली आहे. 7.5 तास अमोल कीर्तिकरांची ईडी चौकशी झालेली आहे. कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी ईडी चौकशी करण्यात आली. याआधी त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जेव्हा त्यांना ईडीनं समन्स बजावलं होतं तेव्हा जोरदार टीका झाली होती. अमोल कीर्तिकर हे त्या चौकशीसाठी हजरही झाले नव्हते. त्यानंतर ईडीनं दुसऱ्यांदा ही दरम्यान या चौकशीनंतर अमोल कीर्तिकरांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
सबमिट किए, उनका समाधान हो गया.
ईडी ने आपको बुलाया अगली बार?
अगली बार अभी तक बुलाया नहीं, अगर बुलाएंगे तो मैं वापस जाऊंगा.
सर, पूछताछ में क्या क्या पूछा गया है, किन मुद्दों पर रखा गया है?
नहीं, वो अभी मैं बता नहीं सकता क्योंकि इंक्वायरी पेंडिंग है, तो मैं अभी बता नहीं सकता.
अमोलजी, पुन्हा ईडीनं बोलावलं आहे का?
अजून तरी नाही बोलवलं. चला,
Thank you, thank you, thank you, thank you.
उनका जवाब.
ईडीने अजून तरी बोलावलेलं नाही आहे. आज ईडी चौकशीसाठी आपण हजर झालो, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत असं अमोल कीर्तिकर यांनी म्हटलेलं आहे. मात्र पुन्हा अजून तरी बोलावलेलं नाही अशी माहिती अमोल कीर्तिकर यांनी दिलेली आहे.